नमस्कार, संवाद वाहिनीच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस असतो, त्यानिमित्ताने आज आपण भेटतो आहोत. महिला दिवस हा एकोणीसशे दहा पासून साजरा केला जातो आहे, म्हणजे जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षांपासून हा साजरा केला जातो आहे. आज दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा महिला दिन साजरा करण्याची गरज आहे. आजच्या ह्या महिला दिवसाचा थीम आहे स्त्रियांसाठी अधिकार, समानता व सक्षमीकरणाकरता गती वाढवणे. For all women and girls, rights, equality and empowerment असं ही थीम आहे. आत्ताच्या गतीने एकवीसशे अठ्ठावन्न पर्यंत लैंगिक समानता गाठण्यासाठी उजाडेल असा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा फोरम यांनी प्रेडिक्शन केलेलं आहे. त्यामुळे गती वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या दोन हजार पंचवीसच्या महिला दिनानिमित्त आज आम्ही बहिणी एकत्र आलेलो आहोत. तर मी माझ्या बहिणीला तुमच्याशी इंट्रोड्यूस करून देते.
नमस्कार.
ह्या शुभांगी सोनी आहे, डॉक्टर शुभांगी सोनी. आपण विविध भागांमध्ये त्यांना भेटलोच आहोत. तर तुम्ही काय सांगाल?
हां, नमस्कार. आपल्या सर्वांना आंतरराष्ट्रीय महिला दिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा.
धन्यवाद ताई. आज आपल्याला आनंद होतोय की आपण तिघी एकत्र आहोत आणि हा दिवस साजरा करतोय आणि या सर्वांशी आपण तो शेअर पण करतोय.
हो.
तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त एक दिवस महिलांसाठी साजरा केला जातो आणि त्यात सुद्धा आपण बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया अशा ऐकतो की आता काय महिलांना सगळ्यांना समान वागणूक तर मिळते, मग कशाला बरं हा महिला दिवस हवा, सर्व क्षेत्रात त्या आपल्याला आढळत आहेत. तर अशा वेळी आपण हा महिला दिवस साजरा करणं गरजेचं आहे का? तर मला असं वाटतं मंडळी, या सर्व क्षेत्रात महिला आपल्याला दिसतात हे जरी खरं असलं तरी जर समाजात आपण बघितलं तर स्त्री आणि पुरुष यांचे पन्नास पन्नास टक्के जर आपण धरलं तर त्या प्रमाणात सर्व क्षेत्रात महिला दिसून येत आहेत का? नक्कीच नाही. तर या फार तुरळक प्रमाणात आपल्याला त्या दिसून येत आहेत आणि ह्याच्यासाठीच सर्व स्त्रियांना समान संधी आणि वागणूक मिळते असं होत नाहीये हे आपल्याला त्याच्यावरनं दिसून येतं. आणि हे जे कटू सत्य आहे ते मान्य करून आपल्याला हा महिला दिवस साजरा करण्याची गरज त्यामुळे भासते आहे, जेणेकरून समाजात या समानतेच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करता येईल.
कुटुंब न्यायालयात मी जेव्हा काम करत होते तेव्हा आणि आता सुद्धा महिला दिवस आठ मार्चच्या निमित्ताने साजरा केला जातो. अशाच एका महिला दिवसाच्या दिवशी ची मला आता एक आठवण आली, ती एका सुचित्रा नावाच्या स्त्रीबद्दल. सुचित्रा त्या दिवशी मला सकाळी सकाळी आठ मार्चला भेटायला आली आणि त्यावेळेला खरं तर ती खूप अशी विचारांनी थकलेली किंवा गांगरून गेलेली किंवा काय करावं बरं या सगळ्या विचारात असलेली, अशा त्याच्या चेहऱ्यावर सर्व आविर्भाव असलेली ती दिसत होती. सकाळी ती ऑफिसला जायचं म्हणून घरातनं निघाली, पण ऑफिसला न जाता कुटुंब न्यायालयात आली. तिने असं एकंदरीतच महिला दिवस आज आहे तेव्हा मी काहीतरी निर्णय घेणार, काहीतरी काय करावं आपण ह्या पुढे याबद्दल चौकशी करावी या हेतूने ती कुटुंब न्यायालयात आली होती. सुचित्रा मला भेटली, तिला थोडं पाणी दिलं, थोडं निवांत केलं आणि मग तिने तिची कहाणी सांगायला सुरुवात केली. ती एका बँक म्हणजे एका कंपनीमध्ये काम करत होती. तिचा नवरा नॅशनल बँकेत कामाला होता आणि तिला एक मुलगा होता. तो मुलगा आता मोठा झाला आणि तो परदेशी शिकायला जाण्यासाठी त्याला संधी पण मिळाली आणि आता तो परदेशी शिकायला जाणार काही महिन्यातच. यावेळी ती थोडंसं कोड्यात पडली होती किंवा गांभीर्याने आपल्या कौटुंबिक नातेसंबंधाबद्दल विचार करायला लागली होती आणि आता काय करावं यासाठी मार्गदर्शन मिळावं या हेतूने ती आज आली होती. तिचा मुलगा परदेशी जाणार त्याचं सगळं नक्की झालं होतं, पण तो बऱ्याचदा तिला म्हणत होता की तुला जर वाटत असेल मी इथे राहणं गरजेचं आहे तर मी जाणार नाही, तुझ्या संरक्षणासाठी मी इथे राहीन. पण तिला ते तसं नको होतं, तिला त्याची प्रगती व्हावी असं वाटत होतं. तिच्या घरात खरं तर तिघच जण राहत होते. तिचा नवरा एक नॅशनलाइज बँकेत कामालाही आहे, पण दोघांमधले संबंध काही तसे चांगले नव्हते. प्रसंगी तो तिला मारहाणही करायचा, शिवीगाळ करणं किंवा अब्यूज हा सर्व घरात होतच होता. बरेच दिवस तिने सहनही केलं होतं आणि अजूनही ती सहन करत होती, पण आता तिला थोडी भीती वाटत होती की दरवेळेला तिला जो मुलगा प्रोटेक्ट करायचा तो आता जर निघून गेला तर माझं कसं होणार. आणि ह्या भीतीपोटी ती जरा गांगरून गेली होती आणि आता विचारात पडली होती. तिला खरं तर काय माहितीये का मंडळी, महिलांसाठी बरेच कायदे आहेत, पण बऱ्याचदा बऱ्याच महिलांना त्याबद्दल माहिती नसते. आता जर घरात मला ही अशी वागणूक मिळते आहे, अशा वेळी सुचित्राला डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट, कौटुंबिक हिंसाचार कायद्याखाली नक्कीच मदत मिळू शकत होती आणि ती इतके दिवस तिने ती सहन करायची खरं तर गरज नव्हती, पण आता तिने पाऊल उचललं होतं. आजच्या महिला दिनाच्या मुहूर्तावर तिने ठरवलं होतं की मी काहीतरी निर्णय घेणार आणि मग तिने त्या कायद्याअंतर्गत अर्ज केला. त्यापुढे तो अर्ज कोर्टापुढे चालला, कोर्टातनं तिला त्याच्यावरती आदेशही मिळाला आणि आज ती त्याच घरात राहते. तिचा मुलगा परदेशी गेला, शिकला, नोकरीला लागला. या गोष्टीला आता ऍक्च्युली दहा ते पंधरा वर्ष खरं तर होऊन गेली. नंतर ती बऱ्याचदा भेटायला यायची, तिची जी प्रगती मुलाची होत होती ते सांगत होती. आणि त्यानंतर तिने तिचे छंद जोपासला. तिला गाण्याची खूप आवड होती, त्यामुळे तिने त्याच्यातही आपला छंद जोपासून आनंद मिळवत होती. तिची नोकरी चालू होती आणि आता ती त्याच घरात शांततेने राहत होती. तर हे सगळं ती करू शकली कारण तिने तिने पाऊल उचललं आणि स्वतःसाठी मला माझा हक्क आहे की मला नीट राहता यावं यासाठी तिने कोर्टातर्फे मदत घेतली. तर महिलांनी हे आपले हक्क जाणून घ्यायला हवे. स्त्री पुरुष समानता आपल्याला या समाजात येईपर्यंत मला असं वाटतं महिला दिवस साजरा करणं गरजेचं आहे. पुरुषसत्ताक पद्धती आपण नाकारून समानता आणायला हवी आणि हा फक्त विचारात येऊन उपयोग नाहीये तर आचरणात सुद्धा यायला हवं. घर दोघांचं आहे, मग घरकाम एका बाईनीच करायचं असा प्रश्न पुरुषांना खरं तर पडायला हवा. आता पुरुषांनी हे जाणून यामध्ये खरं तर बदल आचार आणि विचार या दोन्हीही पातळीवर आणणं गरजेचं आहे. स्त्रीवादी विचारसरणींबद्दल ना मंडळी बऱ्याचदा बरेच गैरसमज असतात की स्त्रीवादी आहे म्हणजे काय, तर तुम्हाला वर्चस्व हवंय. तसं नाहीये. स्त्रीवादी विचारसरणी ही समानता पुकार म्हणजे हवी असणारी अशी आहे. ती ना पुरुषाला वर्चस्व द्यायला मागते ना स्त्रीला. व्यक्ती म्हणून स्त्रीला स्वतंत्र व्यक्ती म्हणून जगू द्या एवढंच फक्त तिचं म्हणणं आहे. आणि हा स्त्रीवादी विचार प्रत्येकाने खरं जोपासायला हवा आहे. तर ह्याचा आपण खरंच गांभीर्याने विचार करून स्त्रीवादी प्रत्येक व्यक्ती समाजातली जेव्हा होईल ना तेव्हा मला वाटतं कदाचित समानतेकडे आपण वळलेलो असू. मगाशीच तू म्हणालीस की आताच्या ह्या वेगाने आपण गेलो तर एकवीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न वगैरे असं वर्ष उगा उजाडणार आहे, हे चालणार नाही. आणि म्हणूनच या वर्षीची थीम त्यांनी हे ऍक्सेलरेट करायचं आहे, वेगाने आपण जायला हवं असं केलं आहे. आणि ह्याच्यासाठी मला वाटतं सर्वांचा सहभाग गरजेचा आहे. फक्त स्त्रियांनी ह्यासाठी लढून किंवा त्यासाठी पुढाकार घेऊन पुरेसं होणार नाही, हे आजचा अनुभव आपल्याला सांगतो. आणि काय माहितीये का, मला असं वाटतं आपण म्हणतो समाज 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 म्हणजे तरी कोण, तुम्ही आणि आम्ही मिळून तर समाज बनतो की नाही. मग समाजाने असं करायला हवं, समाज बदलायला हवा असं आपण जेव्हा म्हणतो, त्याची सुरुवात आपण आपल्यापासून जर केली तर मला असं वाटतं की हळूहळू आपल्याला ते समाजातही झालेला बदल दिसून येऊ शकेल. आणि बऱ्याचदा कसं होतं, एखादी व्यक्ती हे सुरू करते, समाजात जे काही रूढ आहे, रूढी आहे त्याच्या विरोधात किंवा समानतेसाठी काम करायला सुरुवात करते. पण जेव्हा अशी एखादी व्यक्ती करते ना, त्याला त्या व्यक्तीला मग आजूबाजूकडनं विरोध होतो. मग ह्या विरोधामुळे मग कदाचित ती व्यक्ती दाबून जाते आणि ठीक आहे, पहिल्यापासून जे आहे परंपरेप्रमाणे तेच मी कर-, करेन किंवा कर-, मी करतो किंवा करते असं त्यांच्या मनात येतं. पण ह्याच्यासाठी गरज काय माहितीये का, की अशी जी व्यक्ती ह्याच्यासाठी प्रयत्न करेल त्यांना शारीरिक, मानसिक किंवा सामाजिक आधार स्तंभ असायला हवे. ह्यांना हे आधाराची जी गरज आहे ना, त्याची उभारणी समाजात करायची आज गरज आहे. बऱ्याचशा स्वयंसेवी सं-, स्वयंसेवी संस्था यासाठी प्रयत्नही करत आहेत. सोशल नेटवर्क निर्माण करणं, मी म्हणते ते सोशल नेटवर्क आपण निर्माण करायचं समान, अ, म्हणजे पुरुषसत्ताक पद्धतीविरुद्ध आणि समानतेला फॉर करून असलेले असं हे नेटवर्क आपण निर्माण करायची गरज आहे. आणि ती विविध संस्था जे प्रयत्न करत आहेत त्याला आपण प्रत्येकाने हातभार लावूया असं मला वाटतंय. आपला अनुभव बऱ्याच जणांना आलाही असेल की शहरात जेव्हा एखादं, एखादी स्त्री, अविवाहित स्त्री भाड्याने घर शोधत असेल तर तिला घर मिळणं खूप कठीण जातं. किंवा आपल्या समाजात आपण विचार करूया, अविवाहित किंवा विधवा स्त्रीला ज्या सणा समारंभाला किंवा काही फंक्शन्स असतात त्यांना, गॅदरिंग्सना वेगळी वागणूक नाही का आपण देत? हळदी कुंकवाला विधवांना बोलवलं जात नाही. तर हे जे सगळे आपल्याला खटकलं पाहिजे आणि हे बंद झालं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आता हे पण आहे की म्हणजे, अ, इथपर्यंत आहे की जन्मानंतर मुलगी झाली तर ती नको आहे, मुलगा हवा आहे, हे तर आहेच. त्याच्याच बरोबर मृत्यूनंतरही ती स्त्री म्हणजे ती अविधवा होती, म्हणजे हे काय म्हणता येईल, लग्न न झालेली आहे का विधवा आहे का सौभाग्यवती आहे, ह्याप्रमाणे तिचे संस्काराचे विधी असतात तेही बदलतात. तर इतकी जी भिन्नता आहे, वेगवेगळी वागणूक दिली जाते, ही असताना आपण कसं म्हणणार की आपल्याला महिला दिनाची गरज नाहीये. म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हटलं की आजही महिला दिनाची गरज आहे, दुर्दैवानी आहे. खरं तर मला असं वाटतं की ह्या दिवसाची आपण वाट बघूया की जेव्हा महिला दिन साजरा करण्याची गरज येणार नाही, सर्व समाजात सर्व महिलांना समान आणि महिला आणि पुरुष या दोघांनाही समान वागणूक मिळेल. आणि हे असं मिळेपर्यंत मला वाटतं आपल्याला महिला दिन साजरा करत राहणं, त्याबद्दल जागरूकता निर्माण करणं हे गरजेचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अगदी बरोबर आहे जे म्हटलंस की आजही गरज आहे आणि अजूनही ती गरज राहणार आहे. आपल्याला पदोपदी शहर असो की गाव असो, सगळीकडे महिला समान आहेतच असं नाही आहे अजूनही. ही दुर्दैवाने खरं ही परिस्थिती आहे, पण आपण त्याच्या विरोधात आपल्यापासून सुरुवात करायला हवी हेही खरंच आहे. त्यासाठी महिलांनी खरं म्हणजे पुढे यायला हवं. अन्याय जेवढा करतो तो जेवढा दोषी आहे तेवढाच आपण जर अन्याय सहन करत असू तर आपणही तेवढेच दोषी आहोत हेही आपल्याला लक्षात ठेवायलाच हवं. त्यामुळे महिलांनी आपले हक्क जाणून घेणं हे खरंच खूप गरजेचं आहे. याच संदर्भात स्पृहा जोशी यांची एक कविता आपण ऐकूया. तुम्ही मला शांत बसायला सांगता, मी माझं मत मांडलं की तुमच्या लेखी मी हटवादी होते. इतका वेळ हवी हवीशी वाटणारी माझी ऊब नको नकोशी धग बनून जाते. पण पोटातून जी आग येते ती फक्त तुम्हाला नको म्हणून विझून कशी जाईल? फक्त तुम्हाला हवी म्हणून जिभेवर साखर पेरता कशी येईल? मी अशी बनलेच नाहीये. तुम्ही गिळून टाकाल असा गोड मऊपणा नाहीये माझ्यात. मी जड आहे, न पेलवणारी. मी धारदार आहे, तलमही तितकीच. म्हणूनच हाताळायला अवघड. नुसतेच अंदाज बांधणं बंद करा माझ्याबद्दल. मला विसरणं अवघड जाईल तुम्हाला आणि माझ्या वाचून जगणं ते तर फारच अशक्य होईल. खरंच आहे, समाजामध्ये पुरुष आणि स्त्री या दोघांचीही तेवढीच गरज आहे. त्याच्यामुळे दोघा हे जे सगळे घटक आहेत या सगळ्यांची समाज पुढे जाण्यासाठी गरज आहे. समोरचा व्यक्ती ही व्यक्ती आहे या दृष्टीने त्यांच्याशी वागणूक असायलाच हवी. जोपर्यंत ही समानतेची वागणूक होत नाही तोपर्यंत आपल्याला असे हे दिवस साजरे करावेच लागणार आहेत, असं जसं तुम्ही म्हणालात त्याचप्रमाणे. पुन्हा एकदा माझ्यातर्फे महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये पुढच्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.